Supriya Desh Supriya Deshpande YouTube चॅनलवर माझे पाचशे सबस्क्रायबर्स झालेले आहे. तुमच्या सगळ्यांचं असंच सहकार्य मला मिळावं. माझे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही आवर्जून बघा, त्यातून तुम्हाला काही काही छान शिकायला मिळेलच. ठीक आहे, माझा पुढचा व्हिडिओ बघा. मी आज तुम्हाला माझा हा चालू रुमाल दाखवणार आहे. सगळं थ्री डी डिझाईन आहे. तो मी विणताना दाखवते. मी माझ्या काही रुमालांचे व्हिडिओ पण टाकणार आहे की जे खूप छान डिझाईन आहे. आता इथे लोकर संपली आहे, मी जोडून घेते. लगेचच संपली, संपलीच होती, जोडायची होती. हा जो टेबल क्लॉथ आहे खूप सुंदर डिझाईन आहे आणि झाल्यावर पण तुम्हाला आवडेल. मोठा आहे आणि अगदी हलका फुलका आहे. डिझाईन जे आहे ना असं जड नाही आहे, अगदी हलकं फुलकं आहे. त्यामुळे कमीत कमी लोकरमध्ये हे मस्त मोठं डिझाईन होतं. दोन दोन वेढे घेतलेत मध्ये, काही सिंगल क्रोशे, काही डबल क्रोशे आहे, काही ट्रिपल क्रोशे आहे. डिझाईन खूप सुंदर आहे. आता थोडासा वेळ होता म्हणून मी म्हटलं काहीतरी विणत बसावं, म्हणून मग तेही दाखवावं आपण काय करतोय ते. हे मी यूट्यूबवरून बघितलेलंच डिझाईन टाकलं आहे. माझी फ्रेंड आहे, तिला मी सबस्क्राईब केलं आहे, तिचंच एक हे डिझाईन आहे, पण मला भयंकर आवडलं. तिने गुलाबी रंगात केलं आहे, मग मी हा रंग घेतला.
आणि माझे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा, कारण वॉच टायमिंगची पण आवश्यकता असते पुढे पुढे. तर प्रत्येक व्हिडिओ लावून नीट बघा. आणि हां, आपली सिक्रेट भाषा जी आहे ती सिक्रेट भाषा मी मध्ये मध्ये शिकवतीच आहे, पण आता जरा श्रावण चालू आहे, कामाचा व्याप जास्त आहे, घरातले दोघं ब्राह्मण आहेत, त्यामुळे ते पूजेला वगैरे जातात पूजा करायला, त्यामुळे जरा थोडी जबाबदारी पडते माझ्यावर. नाही तर मी म्हटलं होतं रोजच्या कहाणीचे वगैरे व्हिडिओ टाकीन, पण काय होतं मला वेळेअभावी कधी सकाळी कधी संध्याकाळी थोडंसं म्हणजे पुढे मागे होतं, उशीर होतो, म्हणून मग मी ते व्हिडिओ टाकले नाहीत. पण काही हरकत नाही. आणि हे व्हिडिओ ॲडव्हान्समध्ये करायचे असतात हे मला आत्ता कळलं की ॲडव्हान्स करायचे आणि टाकायचे असतात. मग ते इतके ॲडव्हान्स नाही ना मला असं, कारण सगळी जबाबदारी माझ्यावर पडते, त्यामुळे मग मला कामं पण भरपूर असतात, त्यातून मी हे सगळं करते. म्हणजे तेवढं तर तुम्ही पण समजू शकाल की मी म्हणले होते रोजच्या कहाण्यांचे व्हिडिओ टाकेन वगैरे, पण मी कधी सहा सकाळी कहाणी वाचते, कधी संध्याकाळी वाचते. आणि काय होतं, कॅमेरा धरायला कोणी नाही, स्टँडनी वगैरे जरा ते मला येत नाही आहे पटकन स्टँडची ॲडजस्टमेंट, त्यामुळे थोडंसं होतं असं. तर हे बघा डिझाईन किती छान डिझाईन आहे बघा. आणि हे पण पूर्ण झाल्यावर तुम्हाला नक्कीच आवडेल, मला माहिती आहे. किती सुंदर डिझाईन आहे बघा. काय होतं, आपणच व्हिडिओ करायचा, आपणच धरायचं, आपणच टाकायचं, थोडंसं मला ते नाही जमत आहे. मुलगा असेल पटकन मग तो मला हेल्प करतो, मग माझं मलाच धरायचं, मा म्हणून थोडेसे माझे व्हिडिओ थोडेसे इकडे तिकडे होतो कॅमेरा, तेवढं समजून घ्या. डिझाईन आवडलं असेल तर सांगा, पूर्ण झा होईल तसं मी टाकतीच आहे. आणि आधी जसं करत आले तसे मी फोटो काढले त्याचे थोडे थोडे करताना, कारण सुरुवातीपासून नाही टाकता आलं मला, कारण ते स्टँडचा प्रॉब्लेम आहे. तो जास्त खाली केला ना की स्टँड पडतोय, नाही तर मी पहिल्यापासून टाकणार होते. कसं आहे डिझाईन पूर्ण झालेला आवडेल ना तुम्हाला? मला कमेंटमध्ये सांगा.
बरं, आता आपली जी चची भाषा आहे ती चच्या भाषेत आता आपल्याला चच्या भाषेत काय बोलायचं आहे. समजा श्रावण महिना आहे, जिकडे तिकडे हिरवळ पसरलेली आहे. मग आता आपण हे चच्या भाषेत बोलूया. श्रवण सा चैनाम चर सु चहया चणिया चकडे ती चकडती चगळीकडे सी चरवी ही चरवी ही चरघा चढझा चसरली प चहेता चंदरसू चट्टवा. हिरवी झाडं जी इकडे तिकडे पसरली आहेत त्यांनी खूप सुंदर वाटतं. आता हा जो गारवा पसरला आहे तो खूप छान वाटतो आणि बाहेर गेल्यावर हिरवं हिरवं गार गवत बघून खूप सुंदर वाटतं, गार वाटतं, मनाला खूप एक आनंद मिळतो वेगळाच. तर ते कसं म्हणायचं आहे, चगळीकडे स चर्व ही चर्वगार चट्टेवा चणिया चनाला म चपकू चनंद आ चळतो मी चगळीकडे सी चर्व ही चगुनव चनम च चसन्न प्र चतो हो. तुम्ही पण मी म्हणलं तसं कमेंट्स करून मला पाठवा की तुम्हाला हे बोलायचं आहे ते बोलायचं आहे. तुम्ही या भाषेच्या प्रेमात पडाल, तुम्हाला खूप ही भाषा आवडेल. पण तुम्हाला सगळ्यांना तुमची कामं, कॉलेज किंवा जे काही असेल ते तुमचे उद्योग हे करून जर वेळ मिळत नसेल तर मान्य आहे, प्रत्येक गोष्ट जमत नसते. पण जितक्यांना ह्या भाषेत इंटरेस्ट आहे त्यांनी अवश्य प्रयत्न करा. शिकलेलं कधीही वाया जात नाही, जेवढं शिकू तेवढं कमीच असतं. आता मी माझ्या हातावर बघा एक टिनी मेहंदी काढली, पण मग उजव्या हातावर जमत नाही, कोण काढणार मग आपल्याला. मग हे सगळी अशी परवड होते. आता एकदम मो मुलगा मोठा झालाच आहे, पण अजून मोठा थोडा झाला की आहेच आहे त्याचं लग्न. एकदा सून हाताखाली आली की मग तिचे व्हिडिओ माझे व्हिडिओ होत राहतील, पण प्राधान्य आधी तिला, तिचे व्हिडिओ जास्त. तिला जर माझे आवडले तर मग ते कला कौशल्य माझं जर तिला आवडत असेल, तिला जर काही माझी माझ्या केलेल्या वस्तू आवडत असेल तर ती मला नक्कीच मदत करेल. मदत करणारी असावी, तिलाही मी प्रत्येक गोष्टीत मदत करेल, कॅमेरा धरेल, आम्ही दोघी मस्त व्हिडिओ टाकू.
आत्ता मध्ये सत्यनारायणाची पूजा झाली, त्याचे फोटो आणि व्हिडिओ टाकणार आहे, ते, तेही तुम्ही नक्की बघा. या गारवा गारव्याच्या दिवसात मग हातपाय जरा दुखतात, सगळ्यांचेच दुखतात, माझ्या एकटीचे नाही, कारण हा गारवा जरा वेगळाच असतो. गार पण असतो, मध्येच थंडी पण वाजते, मध्येच गरम होतो, पंखा पण लावा वाटतो. हल्लीचं सगळीकडेच एकंदरीत वातावरण खूप बदललेलं आहे. आता हे सगळं चवच्या भाषेत पण मला बोलायला आवडेल, मी बोलते, पण तुम्हाला कळणार आहे का तेही तुम्ही सांगावे. कसा वाटतोय रुमाल? ठीक आहे, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी असंच नवीन घेऊन. हे मधलं फुल बघा कसं थ्री डी आलेलं आहे आणि हे सगळ्या पेट्या ज्या आहेत या थ्री डी आहेत. जर असं मागणं दाबलं तर बघा हे बटन सगळे असे वर येतात. हं? ठीक आहे, बाय, भेटू परत.